मराठीमध्ये जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. या गावातल्या काही महिला आहेत. जरांगे पाटलाचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे आणि जरांगे पाटलाला खूप विरोध झाला, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं एकच म्हणणं आहे, पाटील स्वतःसाठी लढत नाही, ते सगळ्या महाराष्ट्रासाठी लढतेत, गोरगरिबासाठी त्यांचा ही आहे लढण्याचा विषय आहे. पण त्यांच्या मागे एकही पोलीस नाही. काय कारण असायला पाहिजे त्यांचं? आमच्या गावावर हे करणारे ते काही करणारे म्हणतात, म्हणून ते म्हणते एक पोलीस सुद्धा संरक्षण नाही त्यांना. आणि ज्यांना विरोध केला त्याच्या दारात जाऊन बघा किती पोलीस आहेत आणि किती गाड्या येऊन बसत आहेत. फक्त एवढंच म्हणायचं आम्हाला, एक काय कारण असायला पाहिजे?
म्हणजे जे समाजासाठी लढतोय,
हा, समाजासाठी लढतो त्याला,
जे समाजासाठी लढतो त्याच्या माग त्याच्या पाठीमाग ते पोलीस लोक नाही, पोलीस संरक्षण नाही.
आणि जे धोका द्यायला लागले,
हा, जे धोका द्यायला लागले त्याच्या दारी पोलिसाच्या गाड्या आहे चार चार.
त्यांना संरक्षण आहे,
पूर्ण पूर्ण गावाचा जरांगे पाटलाला सपोर्ट आहे.
सपोर्ट आहे त्यांना पूर्ण आहे. फक्त थोडे ते माणसं आहेत दोन चार, ते आम्ही काही सांगू शकत नाही त्यांचे नाव, पण एक त्यांच्या दारात जे पोलीस दिसते तेच विरोधातले एवढेच आहेत फक्त. तुम्ही जाऊन बघायचे, इथं मंडपमध्ये एकही पोलीस नाही, पण जे विरोध करते का त्यांच्या दारात दोन पोलिसाच्या गाड्या व्हॅन येऊ येऊ उभा राहतात. हे काय कारण असायला पाहिजे?
तर मित्रांनो, ह्या होत्या आंतरवाली सराटी महिला. यांचं म्हणणं आहे की jarangepatil समाजासाठी लढताय, त्यांच्या दारात पोलीस नाही, पण जे लोक विरोध करताय या आंदोलनाला किंवा गावातल्या लेकराबाळांचं जे भविष्य सुधारणार आहे त्याला, त्यांच्या दाराने पोलीस उभा आहेत. तर ह्या होत्या आंतरवाली सराटीतील महिला. एक मराठा लाख मराठा, एक कोटी मराठा.